मुंबईसह उपनगरात गेल्या आठवड्याभरापासून पावसानं जोर धरलाय. या मुसळधार पावसामुळे डोंगराळ टेकड्यांवरील भागांना मोठा फटका बसलाय. अशातच भांडूपच्या खिंडीपाडा भागात ओमेगा हायस्कूलच्या मागे मंगळवारी दरड कोसळायची घटना घडली. येथे संरक्षक भीतीसह सुमारे पाच घरे पन्नास फुटांवरून खाली कोसळली आहे. दरम्यान या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली. भांडूपच्या खिंडीपाडा भागात डोंगरावर रहिवाशी वस्ती आहे. दिवसभर वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मंगळवारी संध्याकाळी या भागात पाच घरांसह दरड कोसळली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पावसाळ्यात डोंगराळ भागात दरड कोसळल्याची भीती असल्यामुळे तेथील अनेक घरे आधीच रिकामी करण्यात आली होती. त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस, महानगरपालिकेचे अधिकारी आणि अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी पोचल्या. यानंतर त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता तातडीनं आजूबाजूच्या परिसरातील लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन केले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले. Bureau news, Kokanshahi.